हाय, हॅलो, नमस्ते. मी लतिका. हा माझ्या घरचा बाप्पा. अगदी साध्या पद्धतीचा देखावा केलेला आहे. देखावा म्हणजे आरास. आणि माझ्या घरचा गणपती असतो सोनेरी रंगाचा. दरवर्षी दगडूशेठ हलवाईचा गणपती नी सोनेरी रंगाचा. अगदी साधी साधी सोनेरी रंगाची सुबक अशी मूर्ती आहे. ही मूर्ती इतकी देखणी दिसते की दृष्ट लागावी इतकी देखणी आहे. 7 दिवस आता छानपैकी रोज मोदकाचा नैवेद्य, सकाळी आरती, संध्याकाळी आरती होते. दिवा, धूप, दीप, नैवेद्य सगळंच चालू असतं. त्यामुळे घरचं वातावरणही खूप सुंदर वाटतं. घरात सुगंधित पसरलेला असतो आणि तुपाचा दिवा सतत तेवत असतो. धन्यवाद.